मोरा हो आहे मिलर आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुदाचे नाव घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल आहे पणवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिंटेंड आपलं चरणसिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने नुसना दिल्या तर तुम्ही चालवले कसे हे पब चालले कसे आहे आणि ह्या पबमध्ये तुम्ही जे नेमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय हे तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतोय याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घेतली ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना ना नागरिकांना आमची मदतदर्शनावर होऊ देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता येईल प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि तुम्हाला वेडिओ वे तुमच्याकडची लोक पैसे घेतात ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललं आहे आणि आम्ही आता घर बसणार नाही आम्हाला पोलिसांनी काय कळू द्या गव्हर्नमेंटनी काय कळू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते तर आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमा ताई मोहन दादा गाजा वगैरे आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केले साहेब तुमच्याकडे आम्ही चहा कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी मोठ्याला वाचली पाहिजे लेट नाईट द रूप टॉप द माफिया एक लाख रुपये एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुप्टो पाच हजार बाने बँक स्टेज नव्वद हजार विमाननगर अँड नॉर्थ वार्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिंद धाबा पन्नास हजार पाषाण

सिओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोकोरिको हॉटेल भूगाम एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकुम पंचाहत्तर हजार रुपये महिना सरोवर हॉटेल भुगाम एक लाख महिना जिप्सी हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना साईबा हॉटेल तीस हजार वाइन्स शॉप माल ठेवणारे होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाइन्स शॉप तीन बीयर शॉपी आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपिंग साडेपाच लाख होलसेल कैला होलसेलिक यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बिअर शॉपी दोन पॉइंट एक होलसेल यादी फार मोठी आहेदी आहे यादी की यादी है ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारू चे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा बियर शॉपी तीन ग्रामीण हा हे लाख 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 शॉपी बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी भाऊ तुम्ही यादी हाती बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साइज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आब्रो नुकसानीचा केस वीस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय असेल असेल संजीव मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसच टाकायची भाषा केली आमचं सरळ साधव म्हणणं आहे आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पण पुणे

आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय जर नाही झाले पर तर परवापासून मी इथे येऊन बात अंधारे ताईमला प्रचारावर जायचं असेल पण मी तर चोवीस तास इथं बात हलणार आम्हाला शब्द द्या आता मी बोलू